अरे, ज्या राजाने 18 पगड जाती एकत्र करून अख्खा महाराष्ट्र घडवला, आज त्याच जातीच्या माणसाला आपला हक्क टिकवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना एका जातीचा विचार कधीच केला नाही, पण आज त्यांच्या जातीला आपला हक्क आणि अस्तित्व टिकवण्यासाठी लढावं लागतंय. जरंगे पाटील जेव्हा आपला ताफा घेऊन मुंबईच्या दिशेने निघतात, तेव्हा पुन्हा ते दृश्य डोळ्यासमोर उभं राहतंय की "हुजूर मराठे आ गये है." महाराष्ट्र सरकारचा किती निर्लज्जपणा बघा. जेव्हा मराठे मुंबईला जातात, तेव्हा त्यांची गैरसोय व्हावी म्हणून रस्त्याचे सर्व हॉटेले, दुकानं बंद करायला सांगितले.
बांधवाच्या जीवावर उठलेला आहे. काल रात्रीपासून लाईट, पाणी, रस्ता, टॉयलेट, दुकान, मार्केट सगळं बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. इथल्या बांधवाला बांधव म्हणत आहेत की आम्हाला जाणून बुजून आणि बळजबरीने दुकाने बंद करण्यास भाग पडलं आहे.
पण सरकार हे विसरलंय की दिल्लीचे तख्त झुकवणारे मराठे ज्या भुरट्या सरकारच्या आणि त्यांच्या कटकारस्थानपुढे काय झुकणार? आझाद मैदानाची लाईट बंद करून ठेवल्या. सांगतात की तिथे रात्री 6 नंतर लाईट बंदच असतात. अरे मूर्खांनो, जर तिथे माणसं जमली आहेत, गर्दी आहे, तर सरकारची ही जबाबदारी आहे की लाईटची व्यवस्था करावी. अरे विसरलोच, जे सरकार लोकांचा खाण्यापिण्याचा विचार नाही करू शकत, ते या सर्व गोष्टींकडे काय लक्ष देणार नाही का? अरे, वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा, लालबागचा राजा गणपती, तेथे दररोज महाप्रसाद असतो, पण तुम्ही मराठ्यांना त्रास व्हावा, मराठे उपाशी राहावे म्हणून तुम्ही त्या प्रसादाला व जेवणाला बंद ठेवलं. तिथे जाणाऱ्या मराठी माणसाने खरंच तिथे जाऊन कधीच दान केलं नसेल का? इतकी गलिच्छ वागणूक कशी काय सरकार जनतेला देऊ शकतं? राष्ट्रातील एकूण संख्येच्या 35% मराठी समाज, त्याच्या जीवावर आज तुम्ही खुर्चीवर बसले ना. आरक्षण देता न देता हा पुढचा विषय झाला, पण तिथे येणारा समाज या पद्धतीने वागणूक दिली आहे की मराठी माणूस हे कधीच विसरणार नाही. पण मराठी जनता बोलणार तरी कोणत्या तोंडाने? ज्यांना निवडून दिलंय, जनतेचे प्रतिनिधी बनवले आहेत, तेच आमची साथ देत नाहीये. चला, आरक्षणाविषयी नाही बोलता येणार हे पण मान्य आहे, असेल तुमची काही लाचारी, पण आपल्या मराठी माणसांचे जे उपोषणाला जात आहे, त्यांचे जे हाल होत आहे, यावर तुम्हाला काहीच बोलता येत नाही का? तुम्हाला काहीच बोलायला सुचत नाहीये का? तुमच्या अंगात रक्त सळसळत नाही का? ज्या माणसांच्या जीवावर आपण मोठो झालो, इथपर्यंत आलो, त्यांच्या हक्कासाठी का बोलावं वाटत नाही? इतकी कोणती तुमची लाचारी रे? महाराष्ट्रात असलेल्या 228 पैकी 112 आमदार मराठी आणि 48 खासदारांपैकी 26 खासदार मराठी आहेत. का कोणी काहीच बोलत नाही? पण सरकारने हे सर्व करून खूप चांगलं केलंय. सरकारने त्याही मराठी माणसाला उपोषणात सहभागी होण्याची संधी दिली आहे, जी काही कारणाने मुंबईला येऊ शकले नाही. मराठी माणसाने उपोषणाला गेलेल्या प्रत्येक बांधवासाठी जितकी शक्य असेल तितकी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याचमुळे गावातील आई बहीण यांचाही या उपोषणाला हातभार लागलाय. कारण पुन्हा सरकार विसरतंय, हा महाराष्ट्र, हा मराठी समाज, हा राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या विचारावर चालणारा समाज आहे. ध्येयप्राप्तीसाठी जर मरावं लागलं तरी मरू आणि मारावं लागलं तरी मारू.